नमस्कार, पोलीस माझा न्यूज मध्ये आपलं स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. कल्याणमधील काही भागांमध्ये नागरिकांना पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. अनेकदा तक्रार करूनही केडीएमसी कडून दुर्लक्ष होत असल्याचा आरोप आहे आणि त्यामुळे शेकडो महिलांनी केडीएमसी मुख्यालयावर मडके मोर्चा काढला. यावेळेस महिलांनी मडके फोडून केडीएमसीच्या गलथान कारभाराचा तीव्र निषेध नोंदवला.
आमचं पाणी हक्काचं आहे, ते आम्ही मागणार, कारण तुम्ही आम्हाला बिल कधी माफ केलं नाही, आमच्याकडनं चक्रवाढ व्याज घेतलेले, तर आम्हाला पाणी देण्याचा पण हक्क तुमचा आहे.
आणि पाणी अतिशय घाणेरड्या प्रमाणात पाणी येते. अक्षरशः मुलं आजारी पडतात, म्हातारे वयस्कर लोक आजारी पडलेले असतात त्या पाण्याच्या दूषित पाण्यामुळे. त्याला जबाबदार कोण राहणार आहे? महानगरपालिकाच राहणार ना. आणि पाणी वसूल करायला लोक दरवाजा देतात, चार चार वेळा चक्रवाढ व्याज लावतात. मग पाणी तुम्ही का नाही सुरळीत देत? पाणी दिलंच पाहिजे सुरळीत आम्हाला, त्याशिवाय आम्ही राहणार नाही. पाणी हे घेतलंच पाहिजे.
तुपाची वाढती मागणी पाहता बनावट तूप विकण्याचे प्रकार समोर येत आहेत. कल्याणमध्ये एका महिलेला बनावट तूप विकताना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. दुर्गाडी परिसरात तूप विकणारी महिला हे तूप बनावट असल्याचा संशय असल्यानं तिला ताब्यात घेण्यात आलं. यावेळेस तिच्याकडून तब्बल सत्तर किलो तूप जप्त करण्यात आलेलं आहे. मराठा आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी शिंदे समितीनं दिलेल्या अहवालावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. त्यांनी सरकारच्या भूमिकेवर अविश्वास दाखवला असून आपल्या मागण्या योग्य असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय.
आता ज्याच्या आता पाठ झालेलं आहे हे बैठका घेणं, नुसतं चर्चा करणं, लोकांना येड्यात काढणं, गरज नसताना गरज नसताना बैठका लावायच्या, गरज नसताना समाजाच्या विरुद्ध समाज उभा करायचा, ही सिलसिला कायम जा सुरू आहे. हे का नवीन नाही, हे पाठ झाला आता सगळ्यांच्या. सरकारी बैठका, सरकारी पॅकेज, सरकारी बैठका, सरकारी बाबू बैठकीला बोललेले हुशार सगळे. त्यामुळे हे सरकारचं काय बैठकीत फैठकाची गरज आहे? जनतेनं मागणी केली मराठा आणि कुणबी एक आहे, त्याच्यावरती अंमलबजावणी करायची. बैठकाची गरज काय? गरज काय? किती दिवस बैठका करणार आहेत तुम्ही? आम्ही आमच्या मागणीवरती ठाम आहे, आम्हाला सगळ्या अंमलबजावण्या पाहिजेत. म्हणून तर आम्ही समाजाला सोडून, पुन्हा शब्द वापरतोय, समाजाला सोडून बैठकीला जात नाही. समाजाला सोडून तेरा महिने झाले बैठकाला जात नाही त्यांच्या आम्ही. हे नुसती नाटकं आहेत, समित्या, बैठका, अहवाल, हे येड्यात काढायची वेळ आहे. आता यांना ठेप्यालाच आणावं लागणार आहे. नाही ते तर करावं लागणार आहे. मला राज्यातल्या मराठ्यांचं हित बघायचं, तुम्हाला राज्यातल्या तुमच्या शे दीडशे लोकांच्या खुर्च्या बघायच्यात. मला माझ्या गोरगरीब समाजाचं हित बघायचंय, सुख बघायचंय, महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांचा आनंद त्या आरक्षणात बघायचं. मी माझा समाज, आम्ही दोघे हटत नाहीत त्यापासून. तुम्ही किती सरकारी बैठका घेतल्या आणि तुमच्या होला हो म्हणणारे कितीही अभ्यासक जमा केले त्याला ट्रॅप म्हणूया. माझ्या विरुद्ध आणि माझ्या समाजाच्या विरुद्ध रचलेला तो ट्रॅप, तो अभियान आहे. मागचे चेहरे सांगतायत तो ट्रॅप आहे. त्यामुळे ट्रॅपच्या बैठकाला मराठा समाज राज्यातला किंमत देत नाही. राज्यातल्या सगळा मराठा हा कुणबी आहे आणि त्यातूनच पाहिजे आणि सगळ्या सोयरीची अंमलबजावणी पण पाहिजे. गॅजेट मात्र तीनही पाहिजेत आणि आचारसंहिता लागायच्या आतच पाहिजेत. कितीही बैठका बोलवल्या, कितीही आमच्या विरोधात तुम्ही संघटनेचे अध्यक्ष, समन्वयक, अभ्यासक उभा केले, आंदोलनाला विरोध करणारे जरी उभा केले तरी त्यांची ते किती पळतेत माहिती आहे समाजाला, त्यांची धाव किती कुपाटीपर्यंत. आता मात्र इथून पुढं समाजाला एक करावं लागणार आहे. सरकार आपल्या विरुद्ध आंदोलनाला विरोध करणारे लोक उठवायला लागले. आरक्षणाशी काही देणं घेणं नाही, फक्त बैठकाला जायचं आणि सरकारने ते घडून आणायचं मराठ्यांचे आणि मराठ्यांच्याच काही लोकांचे वाद, यावर आरेला कार्य आता करावं लागणार आहे. मी दादा मी आत्ताच सांगितलं की मराठा समाजाने काय मागणी केली तेरा महिन्यापासून, काल एकोणतीस तारखेला तेरा महिने पूर्ण झाले. मराठा आणि कुणबी एक त्र्याऐंशी क्रमांकाला. दोन, सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी करायची आम्ही दिलेल्या व्याख्याप्रमाणे. मागेल त्या मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र द्यायचे. हैदराबाद गॅजेट, सातारा संस्थांचं गॅजेट, बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट लागू करायचे. चार, की जे हैदराबादला आठ हजार पुरावे सापडले ते लागू करायचे, त्याची अंमलबजावणी करायची. जे दस्तऐवज देवस्थानाच्या ठिकाणी सापडलेत राज्यभरात ते घेऊन त्याची अंमलबजावणी करायची. आम्ही ज्या शिंदे समितीची सरकारनं नेमली, ज्या नोंदी सापडल्यात, ज्या लपवून ठेवल्यात, आणखीन रेकॉर्ड लपवून ठेवला, हे काढण्यासाठी समिती याची अंमलबजावणी करा, ही आमची मागणी. आता आम्ही केली मागणी, सरकारचं काम काय असतं, त्याच्यावरती कॅबिनेट किंवा राज्य मंत्रिमंडळाची बैठक घेऊन घोषणा करायची आणि त्यानंतर अंमलबजावणी करायची. तेरा महिने झालं एवढ्यासाठी नुसत्या बैठका आहेत. आणि आता जरा बैठकाची स्टाईल बदलली सरकारची. पहिल्या सरकार फक्त बैठका घ्यायचं, समाज बेचाळीस वर्षापासून मागणी करतोय आरक्षणाची, समाज बैठकाला जायचं कदारला. आता मॅनेज व्हायसाठी जायचंच नाही मुंबईला, म्हणून मराठी बैठकाला जात नाही तेरा महिन्यापासून. आता फक्त सरकारने स्टाईल बदलली की काही अभ्यासक अमक्या तमक्याच्या नावाखाली पुन्हा माकड चाळे करून गोळा करायला लागलेत लोकाला, पुन्हा मराठ्यांच्याच विरोधात मराठी उभा करायसाठी. आणि ते ट्रॅप आणि अभियान आहे, त्या ट्रॅपच्या अभियानाच्या त्यांच्याच लोकांना रचलेला ट्रॅप मराठ्यांच्या गरिबाच्या आंदोलन मोडायसाठी हे सरकारी लोकांनी, काही भाजपमधल्या आमदारांनी ते अभियान आणि ट्रॅप मी रचणार आहे असं जाहीर त्यांनी सांगितलं होतं.
का तर हे गरिबाचं चाललेलं करोडो मराठ्यांचं हिताचं आंदोलन चाललेलं मोडायसाठी आम्ही दुसरे उभा करू आणखीन एक, तर हे दुसरे उभा करून हे एक बैठकाची स्टाईल एक नवीन आता आजपासून एक सुरू झाली की त्यांनी आता लोक हाताखाली धरून गोरगरीब मराठ्यांचं आंदोलन मोडायसाठी पुन्हा एक टोळी सक्रिय केली, म्हणजे त्याला अभियान म्हणू, त्यांनी अभियान म्हणले, पण तो माझ्या विरोधात आणि माझ्या समाजाच्या विरोधात ट्रॅप सुरू केलाय. आम्हाला काही फरक पडत नाही. हे समुद्रासारखा आहे मराठा, मराठा नुसतं असं लोटले बी ते किड्या मकोड्यासारखे होऊन जाते नाही सगळे. त्यामुळं आम्हाला मात्र बैठकाला जायची गरज नाही. बैठकीत काहीही होत नाही, काही होत नाही. फक्त समाजाशी गद्दारी करून सरकारने समाजाला धोका देऊन इतकं वाईट पाऊल उचलू नये एवढंच म्हणणं आहे. नसता विधानसभेच्या आत आचारसंहितेच्या आत जर नाही दिलं तर मुख्यमंत्र्यांना स्वतः आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना मराठ्यांच्या दारात यायचं, लक्षात असू द्या. तुमची चालबाजी चालली ना आजच्या बैठकीतून, आता आता आम्ही ती मोडून काढणार. तुमची चाल आम्ही चालू देणार नाहीत, आंदोलन मोडू देणार नाहीत. पण मराठ्यांविषयी, मराठ्यांच्याच आरक्षणाला विरोध करणारे आज तुम्ही मांडीला मांडी लावून घेऊन.
पोलीस माझा न्यूज मध्ये वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूज मध्ये आपलं मनापासून स्वागत. बॉलिवूड अभिनेता गोविंदा स्वतःच्या बंदुकीतून चुकून सुटलेल्या गोळीमुळे जखमी झालाय. गोळी ही गोविंदाच्या पायाला लागल्यानं त्याला तातडीनं रुग्णालयात दाखल करण्यात आलं. सध्या त्याच्यावर उपचार सुरू आहेत आणि त्याची प्रकृती सध्या स्थिर आहे अशी माहिती मिळाली आहे. ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या मुंबई दौऱ्यावर टीका केली आहे. त्यांनी मिठागरांची शेकडो एकर जमीन अदानींना दिल्याचा आरोप केलाय आणि मोदी शहा आले की भीती वाटते असंही त्यांनी म्हटलंय.
बघा, देशाचे गृहमंत्री आहेत. मी मागे म्हणालो की देशाचे गृहमंत्री देशाच्या अंतर्गत सुरक्षेचा विषय बाजूला ठेवून महाराष्ट्रातल्या निवडणुकांमध्ये शाखा शाखांना त्यांच्या भेटी देत आहेत. ही अत्यंत गंभीर बाब आहे. देशाच्या सुरक्षेविषयी गृहमंत्री किती गंभीर आहेत हे यातून दिसत आहे. खरं म्हणजे ते मणिपूरला जाऊन थांबायला पाहिजेत, काश्मीरमध्ये अतिरेकी हल्ले सुरू आहेत तिकडे थांबायला पाहिजे. देशामध्ये अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत. लडाखमध्ये चीनचं सैन्य घुसले आतमध्ये, अरुणाचलला घुसले, तिकडे जाऊन त्यांनी पाहणी करायला हवी. पण महाराष्ट्रातील निवडणुका, एक घटनाबाह्य सरकार या राज्यात त्यांनी जे बसवलं आहे त्याला संरक्षण देण्यासाठी अमित शहा इथे येत आहेत.
अमित शहा किंवा मोदी महाराष्ट्रात आले की आम्हाला भीती वाटते, काहीतरी महाराष्ट्रातला एखादा उद्योग या राज्याबाहेर जाईल किंवा काहीतरी महत्त्वाचा भूखंड अडाणीच्या घशात जाईल, त्याची तयारी करायला हे लोक येतात का? कारण अमित शहा आज येत आहेत आणि काल दोनशे दहा एकर जमीन मिठागरांची ही अडाणीला द्यायचा निर्णय झाला. त्या जमिनीचं मोजमाप करायला येत आहेत का? व्यवहार वगैरे पाहायला आम्हाला भीती वाटते. हे दोन प्रमुख भाजपचे नेते इथे आले की महाराष्ट्राच्या लुटी संदर्भात काहीतरी निर्णय होईल. देशाच्या गृहमंत्र्यांनी कोणतं काम केलं पाहिजे या संदर्भात संविधानामध्ये काही नियम आणि विषय आहेत, ते सगळे बाजूला ठेवून हे फक्त निवडणुका, भारतीय जनता पक्षाचा प्रचार, उद्योगपतींना मदत, लाडक्या आणि विरोधकांवर आपल्या हल्ले, हे गृहमंत्र्याचं काम नाही आहे. सरदार पटेलांचा इतिहास त्यांनी वाचावा, गृहमंत्री म्हणून त्यांनी काय काम केलं, किंवा इतर जे पुढले गृहमंत्री होते झालेले त्यांनी कोणत्या प्रकारचं काम केलं. व्यक्तिगत सुडाचं राजकारण करण्यासाठी गृहमंत्रालयाचा वापर या देशात याआधी कोणी केल्याचं मला दिसत नाही, पण अमित शहा नेमकं तेच करतायत.
नरेंद्र मोदींचा सुद्धा दौरा आहे याच आठवड्यात. अमित शहा नंतर पुन्हा नरेंद्र मोदी.
नाही, या महाराष्ट्राच्या निवडणुका होईपर्यंत बहुधा देशाची राजधानी ते महाराष्ट्रात हलवतील असं मला वाटतंय. देशाची राजधानी दिल्ली जी आहे त्याचं एक दप्तर ते इथे हलवतील. मोदी आणि शहाना सारखं सारखं इथे यावं लागतं आहे. याचा अर्थ आहे की लोकमत त्यांच्या विरुद्ध आहे, त्यांना त्यांचा पराभव स्पष्ट दिसतो आहे आणि त्यांची ती धडपड सुरू आहे की हातात काहीतरी राहावं पडावं. नरेंद्र मोदी किती वेळा आले आतापर्यंत? मेट्रोचं उद्घाटन पुण्यातलं त्यांनी सहा वेळा केलं, एकाच मेट्रोचं. अमित शहा वॉर्डा वॉर्डामध्ये बैठका घेतात, गृहमंत्री, देशाचे गृहमंत्री. म्हणजे याचा अर्थ असा की या राज्यातला भाजपा कुचकामी आहे. देवेंद्र फडणवीसपासून त्यांचे इतर सगळे जे नेते आहेत ते कुचकामी आहेत. त्यांनी जे लोक इथे बसवले सत्तेवर ते कुचकामी आहेत. लोक त्यांना फेकून देणार आहेत. आणि म्हणून देशाच्या गृहमंत्र्यांना या राज्यामध्ये येऊन ठाण मांडून बसावं लागतं, देश वाऱ्यावर सोडून. मी म्हणालो ना की गृहमंत्रालय किंवा देशाची राजधानीच काही काळासाठी निवडणुका होईपर्यंत मोदी आणि शहा हे महाराष्ट्रात हलवू शकतात आणि तसं आश्चर्य वाटायला नको, कारण जेव्हा गृहमंत्री येतात तेव्हा त्यांचं अख्खं कार्यालय येतं, प्रधानमंत्री येतात तेव्हा अख्खं पी एम ओ इकडे येतं. मग ते सारखं ये जा करण्यापेक्षा, हा विमानाचं इंधन जाळण्यापेक्षा इथेच ते देशाची राजधानी दोन महिन्यासाठी आणतील.
गोमाताला आता राजमाता म्हणून घोषित केलंय, कुठेतरी गायींची संख्या देखील घटते.
कसं आहे की सध्याचं सरकार जे आहेत हे बैलपुत्र आहेत, बरं का. त्यांचा बाप बैल आहे, त्यांचा बाप बैल असल्यामुळे या सरकारचा त्यांची बुद्धीही बैलाची आहे. ती बैलबुद्धीचे लोक आहेत. काही तैलबुद्धीचे असतात, काही बैलबुद्धीचे आहेत. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना दुसरं काही काम नाही आहे. आम्ही गोमातेला मानतो, आम्हाला सांगायची गरज नाही. पण या गोमातेच्या ज्या कतली भाजपा शासित राज्यामध्ये होत आहेत अनेक ठिकाणी गोमांस भक्षण, त्याच्यावर जरा सांगा ना. गोव्यामध्ये गोमांसवरती विक्रीवर बंदी नाही, अरुणाचलमध्ये नाही, अनेक राज्यात नाही. राज्यमाता करून गाईला तुम्ही गाईचं रक्षण कसं करणार? खरं म्हणजे गाईच्या दुधाला भाव द्या. शेतकऱ्याने जो दुधासाठी जो संघर्ष चाललाय दुधाच्या भावासाठी, हा त्याच्यावर चर्चा करा, त्याच्यावर बोला. पण ज्यांचा बापच बैल आहे आणि ज्याची बुद्धी बैलाची आहे त्यांच्याकडनं का अपेक्षा करणार? त्याच्यामुळे असे फंडे निवडणुकीसाठी करतात. दिल्लीतून काही बैल येतात, ते बैल केंद्रातले फिरत असतात आणि मग आमच्या महाराष्ट्रामध्ये जी एक परंपरा होती विद्वत्तेची, चिंतनाची राज्यकर्त्यांच्या, त्यांच्या त्यांनी बैल बाजार केलेला आहे. त्याच्यामुळं राष्ट्रमाता, राज्यमाता, अमुक तमुक, अहो गायीची पूजा आम्ही करतो ना सगळे, त्यासाठी हे शासकीय आदेश काढण्याची गरज नाही. हे राज्य आणि देश तुम्ही कोणत्या दिशेने घेऊन चाललेला आहात? तुम्ही सावरकरांना मानता ना, हे तुमचे जे कोण आहेत ना ते काय गब्बर बिब्बर हिंदुत्वाचे, हां, किंवा हे तुमचे फडणवीस वगैरे, सावरकरांचं राज्यमातेविषयी जे म्हणणं आहे एक हिंदू म्हणून, हिंदू हृदय सम्राट सावरकरांचं, ते समजून घ्या तुम्ही आधी. जर तुम्ही या घोषणा केल्या असतील तर तुम्ही सावरकरांचं नाव घ्यायचं नाही. वीर सावरकर, वीर विनायक दामोदर सावरकर यांनी गोमातेविषयी जे मत, ज्या भूमिका स्पष्ट केल्या त्या जर भाजपला मान्य असतील तर त्यांनी सावरकरांचं नाव घ्यावं. सावरकर जर असते तर काल जो काय राज्यमाता वगैरे जो काय विषय केलेला आहे तर सावरकरांनी यांच्या कानाखाली वाजवलं असते या सरकारच्या. हे बैल आहेत, मग तुम्हाला सुद्धा त्याचा राग आला पाहिजे ना.
या महाराष्ट्रातल्या मराठी माणसाला ज्याने एकशे पाच हुतात्म्यांच्या बलिदानातून ही मुंबई आणि महाराष्ट्र मिळवली, ती मुंबई अदानीच्या घशात घालण्यासाठी आम्ही मिळवली नाही ना. जी एकशे सहा हुतात्म्यांची यादी आहे, एकशे पाच एकशे सात, त्यात अदानीचं नाव नाही आहे. किंवा देवेंद्र फडणवीस, नरेंद्र मोदी, अमित शहा यांच्या पूर्वजांची नावं नाही आहेत. एक एक इंच मुंबईच्या जमिनीसाठी आम्ही लढलेलो आहोत, आमचे पूर्वज लढलेले आहेत, आमचे बापदादे लढलेले आहेत. तेव्हा ते हुतात्मा स्मारक, त्याला पुष्पचक्र वाहतात मुख्यमंत्री आणि देवेंद्र फडणवीस जाऊन. लाज वाटली पाहिजे. ही मुंबई तुम्ही अदानीच्या घशात घालताय, लोढाच्या घशात घालताय. मराठी माणसाची मुंबई, हा मुंबईचे मिठागरं, मुंबईची जंगलं, मुंबई महाराष्ट्रातल्या शाळा तुम्ही अदानींना देताय. एकशे सहा हुतात्म्यांचा हा अपमान आहे आणि ह्याच्यावरती संयुक्त महाराष्ट्रासारखं आंदोलन उभं राहिलं पाहिजे, ही आमची भूमिका आहे. कोण करते हे? वोट जिहाद केला म्हणजे काय असतं जरा विचारा जरा. त्यांच्या तोंडात सध्या जिहाद फार येतोय. त्यांनी कुठे दुसरीकडे तलाक वगैरे देतात का, का निकाह करतायत कोणाशी, दुसऱ्या कुठल्या पक्षाशी निकाह करतायत का मतांसाठी? विचारा त्यांना जरा. हे काय सारखं जिहाद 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 करतायत? जिहादचा अर्थ समजून घ्या आणि मग बोला. तुम्हाला भ्रष्ट लोकांची मतं चालतात, भ्रष्टाचारी, मग याचा अर्थ असा आहे की तुम्ही भ्रष्टाचारांशी निकाल लावलात बोलू का मी? सत्तर हजार कोटीचे घोटाळे, एकनाथ शिंदेचे घोटाळे, चाळीस आमदारांचे घोटाळे, या सगळ्या भ्रष्टाचारांना तुम्ही आपल्याबरोबर घेतलं, मग तुम्ही त्यांच्याशी निकाह लावला सांगू का काय? मग जागा वाटप तीन पक्षातलं जे आहे ते अत्यंत सुरळीत सुरू आहे. आमच्यामध्ये कोणते मतभेद नाहीत. ठीक आहे, एका एखाद्या जागेवरती कदाचित जास्त वेळ लागतो, कारण अशा काही जागा जिथे दोन किंवा तीन पक्षाचा दावा असतो, तिन्ही पक्षाचे कार्यकर्ते हे त्या लढण्यासाठी इच्छुक असतात. अशा वेळा आम्ही एकत्र बसून निर्णय घेतो. कालही बराच वेळा आम्ही बसलो, सहा सात तास बसलो आम्ही, आजही बसणार आहोत. पण मला असं वाटतं दसऱ्याच्या आत, त्याआधी खूप आम्ही हे जागा वाटपाचा निकाल लावलेला असतो.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमच्या बातम्या कशा वाटतायत याविषयी अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर आजच संपर्क साधा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Majha dot com या वेबसाईटला भेट द्या. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा पोलीस माझा न्यूज. अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे W W dot police Majha dot com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.